अंबाजोगाई नगरपरिषदेच्या निवडणुकीचा प्रचार गेली अनेक दिवसापासून सुरू होता, मात्र तो आता उद्या संध्याकाळी दहा वाजता संपणार आहे. यापूर्वी चोवीस तास अगोदर, अठ्ठेचाळीस तास अगोदर प्रचार बंद होत होता. मात्र यावेळी निवडणूक आयोगाने उमेदवारांना ही संधी दिली. मात्र अंबाजोगाई नगर परिषदेमध्ये चार वार्ड असे आहेत की त्या वार्डामध्ये जे ज्यांच्या ज्या उमेदवाराचे उमेदवारी अर्ज फेटाळण्यात आले, त्यांनी कोर्टात अपील केले, त्यामध्ये निर्णय आल्यामुळे आज एकूण चार वार्डातील प्रत्येकी एक उमेदवाराच्या उमेदवाराची निवडणूक सध्या स्थगित करण्यात आली आहे. दोन तारखेला या मतदान होईल आणि त्यानंतर बीडचे जिल्हाधिकारी या संदर्भात नवीन त्या निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर करतील, त्या पद्धतीने निवडणूक होईल. मात्र या घटनेमुळे आज दुपारी दुपारपासून अंबेजोगाई शहरामध्ये एक वेगळ्याच चर्चेचं पेव फुटलं आणि मग एकूण पूर्ण नगर नगरपरिषदेची निवडणूक स्थगित झाली का किती वार्डा झाली, जेव्हा संध्याकाळी निवडणूक निर्णय अधिकारी उपजिल्हाधिकारी दीपक वजाळे साहेब यांनी या संदर्भात सविस्तर पत्रकारांना बाईट दिली आणि ती बातमी जेव्हा जनतेपर्यंत पोहोचली त्यानंतर लोकांचे समाधान झाले. आपण आजचा जो मुद्दा आहे चर्चेचा, तो मुद्दा असा आहे की नगराध्यक्ष पदाची निवडणूक यावेळी कधी नव्हे ती अटीतटीची झाली. त्याचं कारण काय असेल? त्याचं कारण आम्हाला जे आम्ही ज्या लोकांमधून फिरलो शहरात, त्या लोकांमधल्या चर्चेवरून अशी चर्चा ऐकवास मिळाली की दरवेळी एवढी अटीतटीची निवडणूक होत नव्हती. मात्र यावेळी ज्येष्ठ नेते नंदकिशोर मुंदडा, माजी नगराध्यक्ष राजकिशोर मोदी हे दोन दिग्गज नेते आमने सामने आल्यामुळे, कारण यापूर्वी व्हायचे काय, जेव्हा विधानसभा निवडणूक असायची तेव्हा अनेक जण मुंदडा यांना आश्वासन द्यायचे की विधानसभेला तुमच्यासोबत, बाकी इतर वेळेला आम्हाला निर्णय घेण्याची मुभा द्या. आणि नगर परिषदेची निवडणूक आली की मोदी मोदींना लोक म्हणायचे आम्ही नगर परिषदेमध्ये तुमच्यासोबत, बाकी वेळेला आम्हाला मुभा द्या. दोन्ही नेते आपल्या समर्थक प्रमुख कार्यकर्त्यांना ने यांना संधी देत होते, त्यामुळे निवडणूक ही फारशी अशी अटीतटीची होत नव्हती. यावेळी ज्येष्ठ नेते नंदुशेठ मुंदडा हे स्वतः उमेदवार आणि यावेळी नंदुशेठ मुंदडा यांना सर्वात जास्त अंबेजोगाई शहरातील मतदाराचा जो प्रतिसाद मिळतोय त्याचं एकमेव कारण असं आहे की नंदुशेठ मुंदडा यांनी आपल्या राजकीय जीवनामध्ये कधीही स्वतः उमेदवार झाले नाहीत. दरवेळी त्यांनी इतरांना निवडून आणण्यासाठी उमेदवारी दिली.
प्रचार केला. ते स्टार प्रचारकाच्या, मुख्य प्रचारकाच्या भूमिकेत होते. मात्र ही पहिली अशी निवडणूक आहे की ज्यामध्ये नंदूशेठ स्वतः उमेदवार आहेत आणि त्यामुळे अंबाजोगाई शहरातील जे जे ज्या मतदार आहेत त्या मतदारांना जेव्हा केव्हा कधी या तीस चाळीस वर्षाच्या कालावधीमध्ये व्यक्तिगतरित्या नंदूशेठची जी मदत झाली आणि नंदूशेठचा स्वभाव आहे, फोन केला की ते तातडीनं प्रत्येकाला मदत करतात. आज त्यांच्या उमेदवारीच्या उमेदवारी आल्यानंतर ज्या ज्या लोकांना त्यांनी मदत केली ते ते लोक स्वयंस्फूर्तपणे त्यांच्या पाठीशी उभे राहिलेत आणि म्हणून अंबाजोगाई शहराची ही निवडणूक आज गाजते आहे. अंबाजोगाई शहरामध्ये दुसरा महत्त्वाचा मुद्दा असा की अंबाजोगाई शहरातील विविध विकास कामाच्या याच्यावर आज चर्चा होत आहे. आरोप प्रत्यारोप झाले, दोघांनी दोघांचे एकमेकावरचे आरोप प्रत्यारोप झाले. मात्र ज्या पद्धतीनं या निवडणुकीमध्ये जो मुद्दा चर्चेला गेला नगर परिषदेच्या राजकारणामधला, की त्यामध्ये अनेक मुद्दे असे आहेत की त्या मुद्द्याचं समोरच्या विरोधकांना, मुंदडा विरोधकांना त्या समार समर्पक उत्तर देता आलं नाही. त्यामुळे लोकांमध्ये एक मुंदडा यांची जमेची बाजू झाली असंच शहरामध्ये चर्चा होत आहे. आता उद्याचा शेवटचा दिवस आहे प्रचाराचा. संध्याकाळी दहा वाजेपर्यंत प्रचार होईल. अंबाजोगाई शहरातील जनतेला आपले मताशी सहमत करण्यात कोण यशस्वी झाले, मुंदडा की मोदी, हे निवडणुकीच्या नंतरच स्पष्ट होईल. आज तरी निवडणूक अत्यंत म्हणजे अटीतटीची होत आहे असेच म्हणावे लागेल. तूर्त एवढेच.